ज्यावेळेस 9 डिसेंबरला ही घटना घडली, त्यानंतर 12:30 वाजता आम्ही विष्णू चाटेला कॉल केला होता. त्याने तो रिसिव्ह देखील केला होता. या सगळ्या आरोपींचे मोबाईल 11 वाजेपर्यंत चालू होते. मात्र कुठल्याही यंत्रणेने ते मोबाईल ट्रेस केले नाही आणि ते आरोपी शोधण्याचा प्रयत्न सुद्धा नाही. इकडून गाडी वाशीकडे जाते, पोलीस त्यांचा पाठलाग करतायत, दोन्ही बाजूनी पोलीस असताना त्यांच्यासमोर आरोपी गाडी सोडतात आणि गाडीतून उतरून फरार होतात. ही किती गांभीर्याने घ्यायची गोष्ट आहे. संपूर्ण तपास चुकीच्या पद्धतीने झाला असे गंभीर आरोप धनंजय देशमुख यांनी केले. सोबतच आरोपींना वाशीमधून पळून जाण्यास कुणी आणि कशी मदत केली, त्यांच्या मोबाईलमधील व्हिडिओ कुणी डिलीट केलेत त्याबद्दल देखील धक्कादायक खुलासा केला. सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणात अजूनही फरार असणारा आरोपी Krushna Aandhale आणि पोलिसांबद्दलही त्यांनी अतिशय गंभीर मुद्दे मांडलेत. ती एक चूक झाली नसती तर आज माझा भाऊ जिवंत असता, असं धनंजय मुंडे का म्हणतायत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी पूजा पाटील आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. मस्साजोग सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणात आतापर्यंत 8 आरोपींना अटक झाली असून त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई देखील करण्यात आली आहे. मात्र CID, SIT, Beed, LCB एवढा तपास यंत्रणा असूनही फरार आरोपी Krushna Aandhale सापडत नाहीये. तो कुठे आहे हे कुणालाच माहिती नाहीये. आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि Krushna Aandhale गुजरातच्या गिरनार मंदिरात 15 दिवस थांबले होते. त्यानंतर पैसे आणण्यासाठी Krushna आंधळेला पुण्यात पाठवलं होतं. तो परत आला नाही म्हणून घुले आणि सांगळे पुण्यात आले असता पोलिसांनी त्यांना सापळा रचून अटक केली. Krushna आंधळेचा मात्र पत्ता लागला नाही. मध्यंतरी तो नाशिकमध्ये दिसल्याची देखील बातमी आली होती. कारण walmik karad आणि विष्णू चाटे 15 आणि 16 डिसेंबरला गुरुमाऊलींच्या आश्रमात मुक्कामी होते. पण आरोपी आंधळे बाबत ही देखील अफवाच ठरली. त्यानंतर आता एकतर तो नेपाळला गेल्याची शक्यता वर्तवण्यात येते किंवा मग प्रयागराजच्या कुंभमेळ्यात देखील असण्याची शक्यता उपस्थित केली जाते. पूर्वी जी परिस्थिती बीडमध्ये घडली त्यावरून आता वाटत नाही की Krushna Aandhale सापडेल म्हणून, अशी भीती आमदार संदीप क्षीरसागर यांनी व्यक्त केली आहे. Krushna Aandhale जो पोरगा आहे त्याला घराबद्दल, कुटुंबाबद्दल, कुणाबद्दलच काही प्रेम नाहीये. ते निघालं की एकटंच कुठेतरी निघून जातं. तो जाऊन जाऊन कुठे जाणार, पोलिसांच्या किंवा सीआयडीच्या पकडच्या बाहेर जाईल असं नाही, अशी प्रतिक्रिया आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. या संदर्भात आम्ही SP साहेबांची भेट घेतली तर ते म्हणाले, आरोपी सापडेल पण तो खूपच शातीर आहे, त्याला शोधायला अडचण येते, पण या आरोपीनं जर पुरावे नष्ट केले असतील तर याची जबाबदारी ही प्रशासनाची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विष्णू चाटेचा मोबाईल जो त्याने कुठेतरी टाकून दिलाय त्याच्यात पण भरपूर पुरावे आहेत, ते समोर आले पाहिजे. पुरावे नष्ट केल्याचा गुन्हा त्याच्यावर दाखल झालाय, पण त्याचा फायदा इकडे आरोपीला होऊ शकतो. या प्रकरणांमध्ये जर काही कच्चा दुवा राहिला तर पोलीस यंत्रणा जबाबदार असेल असं म्हणत धनंजय देशमुख यांनी या प्रकरणाची मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी अशी मागणी देखील केली आहे. यातील जो फरार आरोपी आहे Krushna Aandhale, तो ऑलरेडी एका प्रकरणात 2 वर्षांपासून फरार असतानाही ते एका ऑफिसमध्ये बसतात.
त्या बैठकीत पोलिसांचाही समावेश असतो. ही किती गांभीर्याने घ्यायची गोष्ट आहे याबाबत त्यांचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये पोलीस अधिकाऱ्यांच्या समोर Krushna Aandhale किती निडरपणे वागताना दिसतोय. पोलिसांनी जर त्याच वेळी त्याला पकडलं असतं तर आज माझा भाऊ जिवंत असता, अशी खंत Dhananjay Deshmukh यांनी व्यक्त केली आहे. 9 डिसेंबरच्या रात्री वाशीमधून पळून जाण्यासाठी आरोपींना कुणी मदत केली आणि त्यांच्या गाडीत सापडलेल्या मोबाईलमधून व्हिडिओ कुणी डिलीट केले, याबद्दल Dhananjay Deshmukh काय म्हणालेत पाहूयात. धाराशिव जिल्ह्यातील वाशी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलिसांच्या डोळ्यासमोर असतानाही त्यांनी आरोपींना अडवण्याचा प्रयत्न का केला नाही? वाशी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक रमेश घुले यांनी भर चौकात आरोपींना अडवण्याचा प्रयत्न केला म्हणतात. मात्र आरोपींनी काळ्या रंगाची स्कॉर्पिओ सोडून पळ काढला. मुख्य चौकातून आरोपींना पळ काढता येणे शक्य नाही, मग ते कसे निसटले, असे महत्वाचे सवाल करत आता वाशी पोलीस ठाण्याच्या भूमिकेवरही प्रश्न उपस्थित होतोय, असं Dhananjay Deshmukh म्हणाले. तसंच काळ्या स्कॉर्पिओ गाडीत मिळालेल्या मोबाईलमधील व्हिडिओ कुणी आणि कधी डिलीट केले याचा शोधही अजून लागलेला नाही, असंही Dhananjay Deshmukh म्हणाले. हत्येच्या दिवशी पोलिसांनी केलेल्या कारवाईबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. कारवाई जर योग्य पद्धतीने झाली असती तर सर्व आरोपी पुराव्यांसहित आज ताब्यात असते. मात्र पोलिसांनी कुणाच्या सांगण्यावरून ही कारवाई केली नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. Krushna Aandhale काय पुरावे नष्ट करणार? पुरावे नष्ट करण्याचे पाप विष्णू चाटे आणि walmik karad केलं असा आरोप आमदार सुरेश धस यांनी केलाय. असो तर Santosh Deshmukh हत्या प्रकरणात पोलिसांचा किती सहभाग आहे? आरोपींनी खरंच संपूर्ण पुरावे नष्ट केलेत का? आणि वांटेड आरोपी Krushna Aandhale नेमका कुठे लपला असेल? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.